ज्यांच्या देवघरात ही एक वस्तू असते तिथे गरिबी कधीच येत नाही. अशी एक वस्तू जर तुमच्या देवघरात असेल तर तुमची पूजा लवकरच स्वीकारली जाईल. तसं तर देव हे भक्तिभावाचे भुकेले असतात, पण काही अशा मूर्ती किंवा अशी वस्तू पूजास्थानात ठेवल्या तर जीवनातील अडचणी दूर होतात. पहिली गोष्ट म्हणजे शिवलिंग. कधीही शिवलिंग मोठा ठेवू नये, छोटासा असावा किंवा जर तुम्ही पारस शिवलिंग ठेवत असाल तर खूपच चांगले आहे. शिवलिंग हे सर्व प्रकारच्या मूर्तींपेक्षा मोठे मानले गेले आहे, त्यामुळे शिवलिंग घरात असण्याचे एक विधान आहे. तुमच्या घरात संतुलन राहते, सकारात्मक ऊर्जा येत राहते. दुसरी गोष्ट म्हणजे पंचामृत. पंचामृत रोज अर्पण करत नसाल तर काहीही हरकत नाही, पण एकादशीच्या दिवशी पंचामृत नक्की अर्पण करत जा. पंचामृताला पंचदिव्य अमृत असे म्हणतात. यामुळे आजार दूर राहतात. तुम्ही जर रोज पंचामृत देवाला नैवेद्य दाखवून संपूर्ण परिवाराने हा प्रसाद ग्रहण केला तर कोणी आजारी पडणारच नाही आणि आजारी असतील तर ते बरे होतील. तिसरी गोष्ट म्हणजे चंदन. चंदन याचा अर्थ होतो की थंड किंवा शीतल. जेव्हा आपण चंदन ओवाळून देवाला लावतो किंवा स्वतःला लावतो तेव्हा मस्तक शांत राहते. पण महिलांनी चंदनाचा टिळक कंठावर लावावा. चौथी गोष्ट म्हणजे अक्षता. अक्षता हे वैभवाचे प्रतीक आहे. नियमित रूपाने शिवलिंगावरती अक्षता नक्की अर्पण करा, पण कधीही पूर्वजांचे फोटो देवघरात ठेवू नका, यामुळे देवी देवता नाराज होऊ शकतात. पाचवी गोष्ट नैवेद्य. नैवेद्य म्हणून तुम्ही देवाला फळही अर्पण करू शकता आणि काही नसेल तर गूळ किंवा ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवू शकता. गणेश आणि दुर्गा माताच्या नैवेद्यामध्ये तुळशीची पाने घालू नका. सहावी गोष्ट म्हणजे धूप, गरुड, घंटी आणि शंख. धुपामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि सकारात्मक ऊर्जा राहते. ज्या घरात घंटी वाजण्याचा आवाज सकाळी आणि संध्याकाळी येतो तेथील वातावरण नेहमी शुद्ध राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. ज्या घरात शंख असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. शंख चंद्र आणि सूर्य समान देव आहेत. 7. पाण्याने भरलेला कळस, याला मंगल कळस असेही म्हणतात. म्हणून तुम्ही तांबे किंवा शिशेच्या कळसात आंब्याची पाने घालून त्याच्यावर स्वस्तिकचे चिन्ह बनवू शकता. आठवी गोष्ट म्हणजे देवी माताचा फोटो किंवा मोरपंख. ज्या घरात देवी माताचा फोटो असतो त्या घरात कोणतेच तंत्रमंत्र इफेक्ट करत नाहीत. आणि मा दुर्गाला 2 लवंग नित्य नियमाने अर्पण करा. तुमच्या पूजाघरात मोरपंख नक्की ठेवा, सकारात्मक ऊर्जा वाढेल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.